12 बलुतेदार असलेली ग्रामव्यवस्था कधीच इतिहास जमा झाली असून शासनाच्या सोयीसाठी राज्य सरकारने आता ग्रामीण भागासाठी सुयोग्य व्यवस्था केली आहे. या व्यवस्थेचा तलाठी हा एक महत्त्वाचा दुवा आहे. गावातील जमिनीचा, जलस्रोतांच्या नोंदी, पिकांचा हिशोब ठेवणारा हिशोबनीस म्हणजे तलाठी. परंतु याच हिशोबनीसची मोखाडा तालुक्यातील एकूण 13 मंजूर पदांपैकी जवळपास 11 पदे रिक्त आहेत. केवळ 2 तलाठ्यांना 13 सज्जाचे कामकाज चालवावे लागते. या रिक्त पदांमुळे तलाठी कामानिमित्त इतर सज्जा गावात गेला तर नागरिकांना मात्र तलाठी कार्यालयात परत येईपर्यंत दिवसभर वाट बघावी लागते. यामुळे रिक्त पदांवर नवीन तलाठ्यांची नेमणूक करण्याची मागणी होती. मुळात तालुक्याचे भौगोलिक क्षेत्रफळ बघता तालुक्यात मुख्यालय व गावपाडे दूरदूरवर डोंगरदरीत विखुरलेले असून प्रत्येक सज्जामधील गावपाडे एकमेकांपासून 4 ते 5 किलोमीटर अंतरावर आहेत. त्यामुळे तलाठ्यांना सुद्धा गावपाड्यातील समस्यांचा डोंगर सर करताना अखंड अडचणींचा सामना करावा लागतो. तलाठी हा महसूल प्रशासनातील महत्त्वाचा कर्मचारी असल्याने गावपाड्याचे अभिलेख ठेवणे, ते अद्ययावत करणे, खरेदी खताची नोंद करणे, फेरफार, गाव नमुना, फेरफारानुसार सातबारा दुरुस्ती करणे, नैसर्गिक आपत्तीची माहिती देणे, शेतकऱ्यांना दाखले, उतारे देणे यांसह इतरही महत्त्वाची कामे त्यांना करावी लागतात. त्यामुळे महसुली गावपाड्यांचा सगळा लेखाजोखा जणू त्यांच्याकडेच आहे. साधारणतः 1-3 महसुली गावांच्या समूहास एक तलाठी असतो. परंतु मोखाड्यात मात्र सगळं उलटं चित्र दिसत असून एका तलाठ्याकडे जवळपास 15 ते 16 महसुली गावांचा कारभार सोपवण्यात आला असून प्रत्येक केवळ 2 तलाठी एकूण 60 महसुली गावांचा कारभार कसाबसा हाकत आहेत. त्यातही कधी निवडणुकीची ड्युटी तर कधी राजकीय पुढाऱ्यांचे दौरे, तहसील कार्यालयात आढावा मीटिंग असा सगळा आठवड्याचा सावळा गोंधळ असतो. वेळप्रसंगी एका सज्जाचे कामकाज निघताच तलाठ्यांना दिवसभराचा वेळ कमी पडतो. त्यातही एका तलाठ्याकडे 6 सज्जांचे कामकाज असल्याने वेळेवर एका सज्जाचे काम अर्धवट सोडून दुसऱ्या सज्जाचे काम हाती घ्यावे लागत आहे, तर बाकीच्या सज्जांच्या कामांना मुहूर्त मिळत नाही. यामुळे तालुक्यातील नागरिकांची होणारी गैरसोय दूर करण्यासाठी निदान एका तलाठ्याकडे 2 सज्जाचा कार्यभार देऊन इतर रिक्त पदांवर नवीन तलाठी नेमणूक करण्याची मागणी तालुक्यातील नागरिकांकडून होत आहे. 2 तलाठ्यांची प्रशासकीय बदली झाल्याने सध्या तालुक्यात 2 तलाठी कार्यरत आहेत. रिक्त जागांवर नवीन भरती झाल्यानंतर नेमणुका होतील असे मयूर खेंगले, तहसीलदार मोखाडा यांनी सांगितले. तर उत्पन्न दाखला, सातबारा, पंचनामा अशा बऱ्याच कामांसाठी तलाठी ऑफिसात चकरा मारूनही तलाठी वेळेवर भेटत नव्हते. आता तर 2 तलाठी अख्खा तालुक्याला आहेत. आता तलाठ्यांकडे सारख्या फेऱ्या माराव्या लागतील असे ईश्वर बांबरे, सामाजिक कार्यकर्ता मोखाड्यांनी सांगितले. तर 13 तलाठ्यांची आवश्यकता असताना फक्त 4 तलाठी कार्यरत होते, तर आता 2 जणांची बदली केल्याने 2च उरलेत. संपूर्ण तालुक्याचे कामकाज दोघांनी कसे सांभाळायचे? आमच्या मानसिक आणि शारीरिक आरोग्याची शासन हेळसांड करते असे शरद बिन्नर, तलाठी सजा कारेगाव यांनी आपले मत व्यक्त केले.